लोकलमधून पाण्यात फेकल्या जाणाऱ्या निर्माल्यातील नारळ पाणूज बेटावरील संजय भोईर यांच्यासाठी जीवघेणं ठरलंय. पाणूज या गावात जाण्यासाठी ग्रामस्थांना केवळ बोटीनेच प्रवास करावा लागतो. मात्र खराब हवामानामुळे आज बोट बंद होती. संजय भोईर कामावर जाण्यासाठी भाईंदर नायगाव रेल्वे ब्रिजवरून चालत निघाले होते. या दरम्यानच ही घटना घडली आहे.
आमच्या आज हवामान थोडंसं चेंजेस असल्यामुळे, होडी बंद असल्यामुळे ते रेल्वे ब्रिजने प्रवास करत होते चालत. तर रेल्वे ब्रिजवरनं एक कोणी निर्माल्य फेकतात तसं कोणीतरी नारळ फेकलेला आहे आणि तो सिव्हिअर त्या मुलाच्या आमच्या डोक्याला लागलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना I C यूमध्ये ॲडमिट केलेलं आहे.
निर्माल्यातील नारळाने जखमी होण्याची पाणूज बेटावरील ही काही पहिलीच घटना नाही. धावत्या लोकलमधून फेकल्या जाणाऱ्या निर्माल्यातील नारळामुळे गंभीर जखमी होण्याच्या घटना या अगोदरही अनेकदा घडल्या आहेत. पर्यायी रस्ताच नसल्याने पोटा पाण्यासाठी जीवावर उदार होऊन येथील ग्रामस्थ हा जीवघेणा प्रवास करतात.
नायगाव ते भाईंदर हा जो ब्रिज आहे तिथून निर्माल्य फेकतात, जे आपण बायका फेकतात किंवा जे जे आपण महिला किंवा पुरुष जे निर्माल्य फेकतात. तर जेव्हा आम आमचा जो पाणजू बेट आहे ते दुर्गम बेट आहे, त्याच्यामुळे होडी बंद असल्यावर आमच्याकडे एकमेव पर्याय हाच आहे की आम्ही रेल्वे ब्रिजनेच प्रवास करू शकतो. त्याच्यामुळे आमच्याकडे दुसरा ऑप्शन नाही. रोजीरोटीसाठी आम्हाला त्या त्या ब्रिजवरनं प्रवास करावाच लागतो. तर हे जे निर्माल्य फेकलं जातं ते बंद व्हायला पाहिजे, कारण असे आमच्या गावामध्ये दहा बारा केस झालेले आहेत जे निर्माल्य फेकून मग ते नारळ वगैरे फेकले जातात, त्याच्यामुळे डोक्याला लागून मारहाण होते आणि आमचे गा ग्रामस्थ हॉस्पिटलला ॲडमिट होत आहेत.
या गंभीर घटनांची दखल घेऊन सरकारने आमच्यासाठी किमान पायवाट तरी बनवावी अशी मागणी पाणूज येथील नागरिकांनी केली आहे.
आमची मागणी हीच असेल की आमचं जे अतिदुर्गम बेट असल्याकारणे आम्हाला होडी हा एकमेव पर्याय आहे आणि पर्यावरण राखण्यासाठी म्हणजे पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी आम्हाला तिकडे चार चाकी गाडी निदान नको, पण निदान आमची सायकल किंवा मोटरसायकल येऊ शकेल आणि आमचे युवा तरुण कामाला वेळेवर जाऊ शकतील आणि सेफ जाऊ शकतील अशा प्रकारचा एक छोटा पायरस्ता पायवाट करून दिली, नायगाव टू पांजू एवढी पायवाट करून दिली तरी आम्ही प्रशासनाचे आभारी आहोत.
प्रवासादरम्यान असे निर्माल्य न टाकण्याबाबत रेल्वे प्रशासनाने जनजागृती करण्याचे आवाहन पाणूज ग्रामस्थांनी केलं आहे.
हे निर्माल्य टाकण्याची प्रथा बंद बंद होऊ शकत नाही, आपण हिंदू धर्म पाळून आहोत, पण जे रेल्वे रेल्वेवरनं जाताना प्रवासी जे टाकतायत त्याचा आम्हाला धक्का बसतोय, आमच्या गावकऱ्यांना धक्का बसतोय. त्याच्यामुळे माझं एक राहील की भाईंदरवरनं जेव्हा ट्रेन सुटते किंवा जेव्हा नाय नायगाववरनं भा भाईंदरसाठी जाते किंवा भाईंदरवरनं नायगावसाठी, तेव्हा एक अनाऊ अनाऊन्समेंट व्हावी की इथे निर्माल्य टाकू नये, त्याच्यामुळे जीवितहानी होत आहे.